नमस्कार, आपण मार्केटचा व्ह्यू बघणार आहोत 2 जूनसाठी. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये 24,800चा एक रेजिस्टन्स बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या <clears throat> 24,800च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 24,800च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. बँक निफ्टीसाठी लेवल आहे 2 जूनसाठी 55,600चा एक सपोर्ट आहे, दोन्ही अपोजिट आहेत आणि जर मार्केट उद्या 55,600च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि 55,600च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचं आहे. सेन्सेक्ससाठी लेवल आहे 2 जूनसाठी 81,350चा एक सपोर्ट आहे आणि जर मार्केट उद्या 81,350च्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचं आहे आणि 81,350च्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. त्यानंतर आपण काल प्रेस्टीज 1600चा कॉल आपण दिला होता आणि याच्यामध्ये आपलं 40%चं टार्गेट होऊ शकलं नाही, पण तो 20% म्हणजेच आपल्या टार्गेटच्या 50% आपण बुक केलेलं आहे, तरीसुद्धा तो 29% गेलेला आहे. आपलं टार्गेट असतं 40%, त्यामुळं आपण 20% याच्यामध्ये प्रॉफिट बुक केलेला आहे. त्यानंतर ग्लेनमार्क 1480चा कॉल दिला होता 26 रुपये 50 पैसे, 29 रुपये 50 पैशाला आणि 29 रुपये 50 पैशापासून तो 49 रुपये 75 पैशापर्यंत तो गेलेला आहे. 40%चं टार्गेट आपलं पूर्ण झालेलं आहे आणि टोटल हा 69% रिटर्न्स एकाच दिवसामध्ये दिलेला आहे. यासाठी दोन्हीमध्ये रिस्क जी आहे ती साधारण 900 रुपयाच्या आसपास रिस्क होती. अतिशय कमी रिस्कमध्ये 1:4 रिस्क रिवॉर्ड आपण याच्यामध्ये टेक्निकमध्ये हे आपण सांभाळलेलं आहे आणि अतिशय चांगलं जातात. दोनच स्टॉक दिवसामध्ये येतात आणि चांगल्यापैकी रिटर्न्स देऊन जातात. आपल्याला हे टेक्निक शिकायचं असेल तर येणारी बॅच आपली पहिल्या आठवड्यामध्ये चालू होते 5 जूनसाठी. जर आपल्याला ॲडमिशन घ्यायचं असेल तर बाजूला नंबर आहे आणि आपण ज्या लेवल दिलेल्या असतात त्या लेवल आपल्या चार्टवर मार्क करून घ्यायचं आहे आणि थोडे दिवस स्टडी करायचा आहे की कशा पद्धतीनं आपण ज्या पद्धतीने सांगतो त्या पद्धतीने मार्केट जाते की नाही, मग आपण यावर चांगल्या पद्धतीनं वर्कआउट करू शकता. धन्यवाद.